आपला बाबू आहे, बाबू भाई का चाय पिझ्झा
हा, चाय पितो रे जरा. कार्टन एक हरवलाय आमचा, एक कार्टन भेटना आमचा.
हरवला कसा?
आमचं एक कार्टन हरवलं, गायब झालाय ना, आम्ही कार्टन शोधतोय आता.
हे किती झाले? हे आमचे किती झाले?
दोन शब्द बोल.
दे.
<laughs> हे काय, अरे दोन शब्द बोल, एक शब्द नाही बोल ना वा.
बस. दे रे भावा.
<laughs> हे एवढंच बोलतोय.
काय बोलणार, आज आमची बस नाही. बस ड्रायव्हर पण तुम्हाला रविवारी सुट्टी पाहिजे.
हा, आमची आज बस नाही
मग काय, नवी मुंबई TMT.
आमची. हा DMT आहे बघा,
AC bus.
AC bus. AC चालू नाही, बंद आहे.
चालू केले आहे, चालू आहे, तुम्ही इथं बंद केले, चालू केले त्याने.
आज आमची बस मित्रांनो बंद झालेली आहे. बंद झाली आहे, सुट्टी पाहिजे.
बंद नाही, त्याला सुट्टी पाहिजे बोलला.
कधीपासून बंद होणार आहे?
बंद नाही करायचे, त्याला रविवारची सुट्टी पाहिजे बोलला.
बंद नाही करायची, ठीक आहे. आणि आज आम्ही TMT बसने जाणार आहे. काय बोलतात? आणि आमचे बहुतेक जण तिकडे बसले आहेत. काकी बघा, त्या दिसत नाहीत काकी, फक्त डोकं दिसतंय. आता मित्रांनो 11 वाजले, टी टाइम झालाय. सर्व कसे पळत गेलेत बघा, आता मी दाखवतो तुम्हाला. ते बघा, ते बघा कसे पळतात बघा सर्वजण. तुम्हाला दिसतं का माहिती नाही.
नाही, मला माहिती आहे पट्टी आहे.
आपला बाबू आहे, बाबू भाई का चाय पिझ्झा
हा, चाय पितो रे जरा. कार्टन एक हरवलाय आमचा, एक कार्टन भेटना आमचा.
हरवला कसा?
आमचं एक कार्टन हरवलं, गायब झालाय ना, आम्ही कार्टन शोधतोय आता.
हे किती झाले? हे आमचे किती झाले? 1, 2, 3,
आणि मामा माझा कार्टन काउंट मारतोय बघ.
1 2 हा,
4, 4.
आमचा अभ्यास भरपूर झालाय, काहीच नाही मामा.
यांचं बोलतो की आमचा अभ्यास भरपूर झालाय. हे बाकीचं तर बसलेले असतील, कोणी काही खायला आणलं की लगेच खात बसतील. कोणच नाही आज. अगे बाई, मला पण मागवायचं ना. आता बघा मला हे भेटलं खायला, केक सारखं आहे, काय माहिती काय, आमच्या काकांनी आणलेलं आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा आहे ना. हे काय झालं, पाणी पाणी झालंय. हा डार्क चॉकलेट आहे ना,
डार्क चॉकलेट मामाने दिले आपल्याला, खास आपल्यासाठी आणले डार्क चॉकलेट.
हा भारी आहे, चांगलं आहे ना.
मस्त डब्बा नाही मामा.
हो का, तुम्ही आणलात? हा
मामा बड्डेच ना.
चांगलं आहे ना.
सांग ना मस्त आहे म्हणून, दाखवतो ना कॅमेरा.
ए बड्डे वगैरे काय नाही. एक मिनिट, हात मिळा क्रिसमस करा. मेरी क्रिसमस मुलांना बनवलं.
शिवा भाई, शिवा इधर एक, शिवा भाई की स्माइल ना, स्माइल देना एक. शिवा भाई गेम खेल रहे हैं देखो.
हाँ, BGMI. ये तेजू भाई चाय पी रहा है और वो कार्तिक भाई चाय पीतोय.
स्कॅनर है.
कार्तिक मारे.
<laughs> कार्तिक भाई. <laughs> अभी किती 11:15 होतील ना आता. आता भाऊ आपल्याला जाईल थोड्या वेळात. नंतर आता परत 4 वाजता येईल. आपल्याला चाय देतो हा भाऊ.
अरे जा ही नहीं रहा है, देख.
चल बाद में मारो के लिए.
सामने देख, नो इंटरनेट दिखा रहा है.
नो, मला पुष्पाताईंनी चॉकलेट दिलेत. हे बघा, हे मोठे महाग महागडे चॉकलेट आणतात रे, खूप महाग आणतात. कधी कधी 100 रुपयाचं आम्हाला काय काय आणतात. आणि त्या दिवशी मी फक्त ना फक्त मी त्या दिवशी त्यांना 10 रुपयाची कॅडबरी दिली होती, पण त्यांनी ते महाग चॉकलेट आणतात. हे बघा, ते आम्हाला आणतात ना सर्वांना एकदम खूप महाग महाग आणतात. एक दिवशी जर कॅरेटचे चिप्स आणले ते पण 100 रुपयाचे आणलेले कॅरेट चिप्स. हे बघा, आणि आता हे आणलेलं आम्हाला. हे आता सगळ्या मित्रांना देतो नाही खातं. कुठल्या मामा आहेत? आता मी लिफ्टमध्ये आलेलो आहे. काय आणायचं आहे?
काय माहिती.
कार्टन कार्टन आहे असतील. लिफ्टचे दाव दाखवतो तुम्हाला. एमर्जन्सी बटन, हा आवाज तिथपर्यंत जातो. तो केबिन आहे ना तिथपर्यंत आवाज जातो.
किती आहे?
आणता
किती आहे?
550.
चल.
550.
4-5 त्याला मोठा.
4-5 नसतील, 4-5 नसतील.
तर मित्रांनो, आम्ही हे कार्टन वगैरे उचलतोय बघा. हे कार्टन आम्ही ठेवलेत, हे कार्टन आता ठेवलेत आणि हे कार्टन आता वरती घेऊन जाणार. काय तेजूबाई, दोन शब्द बोल.
दे.
<laughs> हे काय, अरे दोन शब्द बोल, एक शब्द नाही बोल ना वा.
बस. दे रे भावा.
<laughs> हे एवढंच दे, हा कार्टन दे.
हे पीस काढून दे.
तर मित्रांनो, आज लय कामाचा लय लोचा होता, पटापट केलेला सर्वांनी.
लोड होता आणि होण्याची शक्यता नव्हती,
हा.
पण काम कसं तरी कसं झालं समजलंच नाही काय झालं ते. पटापट पॅक झाला. नाही तर आज नाईट करायची वेळ होती संडेची. संडेची आम्ही कधी नाईट करत नाही.
एक तर आम्हाला सुट्टी भेटत नाही रविवारची, आणि वरतून आम्हाला नाईट करायला लागली असती, नाईट नाही तर ओटी असं काहीतरी करायला लागलं असतं.
पण तरी पण पण
पण पूर्ण आजच्या आज माल गेला जायलाच पाहिजे होता म्हणून, है ना.
पूर्ण झाला पॅक तो, कसा पण कसा पॅक झाला मला माहिती नाही, पण झाला पॅक.
हा हा. आता आमची कंपनीची गाडी पण नाही, तर आम्हाला पब्लिक गाडीने जायला लागेल, TMT.
TMT Navi Mumbai महानगरपालिका गाडी.
हा चला तुम्हाला डायरेक्ट हा बघू आता गाडीमध्ये व्हिडिओ बनवतो जर जमलं तर.
आता गाडीमध्ये ती गाडी भेटेल की नाही गाडी भेटेल काय माहिती नाही. बसायला भेटेल की नाही भेटेल ते पण माहिती नाही.
हा बसायला पण नाही भेटत.
गाडी पूर्ण पॅक होऊन येते तुब्यावरून येताना.
रविवारचं जर कमी असेल.
आपल्या काम आहे.
आदला आपला स्वप्नील भाई हे पित होता, काय माहिती पित होता,
निंबू सरबत पितात.
स्वप्नील माल का होत्या, सर्दी झाली वाटतं.
लिंबू सरबत पित होता. आणि डीके सर्दी झाले पितोयस?
सर्दी झाली, सर्दी झाली, सर्दी झाले म्हणून निंबू सरबत पितोय.
हा काय डीके बापू पितोय, तेजू पितोय, काका पितायत. चला लेट झालं ना, चला आता
कल आना दोनों भी वापस, कल के दिन, कल कल नहीं तो.
तेजू बाय.
आणि आता निंबू सरबत पिलं तो थोडा बरं वाटतंय आता.
हा
नाकातून पाणी यायचं थांबलं जरा.
अर्धी मराठी अर्धी हिंदी.
काय नाही, जर सर्दी झाली की काय नाही कसं पियाचं थंड बिंड.
एक किधर से आया देखो. थंड भी है, गरम नहीं है.
एक स्प्राईट मारायचा, मस्त सर्दी गायब.
आता आता पटापट जायचं ना आपण ना. आता मला घास पडत नाही तिला, बघितलं बघा, घास पडत नेतात एकदम रप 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 चालतात. मी एकदम हलू चालतो ना, हे एकदम रप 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 चालत जातात.
संडेचा एक दिवस भेटतो लवकर घरी जायला, तो पण आरामशीर असा गेलं तर कसं चालणार ते.
हा हा
2 तास जरा आराम करायला भेटतो, नाही तर रात्री गेली तर 11, 12, 12, 11, 11 तर नेहमी वाजतातच आपल्याला.
हा हा.
जेवण जेवण करेपर्यंत 12 वाजतात, झोपणार 12:30, परत सकाळी 6 वाजता आपलं उठून लवकर पाणी, 7 वाजता पाणी येतं, पण पाणी भरायसाठी अगोदर लवकर उठायला लागतं.
आम्ही जेव्हा आंघोळ करायला जातो ना तेव्हाच पाणी येतं.
<laughs> त्यांचं टायमिंगच आहे, किती पण लवकर उठा.
आणि बरोबर मी 7 वाजताच उठतो, एक तास अगोदर गाडी यायच्या आधी.
<laughs> 8 वाजता गाडी येते खाली
हा इथं टाटा मोटर्सचं बघा हे आहे, काय म्हणतात, सर्व्हिस सेंटर आहे.
सर्व्हिस सेंटर.
तर तुम्हाला यायचं ते या महापेला,
<laughs> या ज्यांना गाडी सर्व्हिस करायची असेल त्यांनी टाटा सर्व्हिस इथे यायचं.
आमची कंपनी पण बघून जा. हा इथं विमानतळ आहे ना, विमान बघा किती आहेत, हेलिकॉप्टर पण जातोय. तर मित्रांनो डायरेक्ट आता जेवायला बसलोय, मला खूप भूक लागली आहे. हे बघा आपण पापडेवर भाजले आहेत.
माझे पापड बघा, माझे पापड बघा किती आहेत तेव्हा.
हे आमची हे कुरड्या, पापड बघा किती भाजून घेतले मम्मीकडनं मी. आणि ही कुरड्या मम्मीनी बनवलेत माझ्या.
कुरड्या दाखव, दाखव त्या खालच्या कुरड्या.
काय कुरडेच दाखवतोय काय?
अजून एक आहे
हां दोन आहेत ना, पण एक दिसते ना ही कुरडई. आणि मी जरा जेवाय घेतलं आहे बघा लोणचं वगैरे. डाळ नाही, डाळ मला नको आहे आज. आणि हे बघा मम्मी व्हिडिओ बघते काय नाही काय. मम्मी
स्वानंदी.
स्वानंदी मम्मी आता व्हिडिओ बघते. आणि आजचा रविवारचा दिवस होता. आणि काय बोलते मम्मी
रविवारचा दिवस आहे, मच्छी बनवली आहे, पण आम्ही मच्छी खात नाही.
का?
तू खात ना मच्छी?
हा
तुला ती भाजी आवडतात ना, मटारची भाजी पण आहे, पण नको आहे ना तुला.
मी का
देव.
मला मटरची भाजी नको मित्रांनो, कारण की मला 5-6 दिवस झाले कंटिन्युअसली मम्मी मटरची भाजीच बनवते. कधी मटरचा भात बनवून देते, मध्ये कधी मटरची भाजी बनवून देते.
स्वस्त आलेत मटर.
स्वस्त झालेत म्हणून काय पण करते ही मम्मी.
मटर स्वस्त झाले म्हणून काय पण करायचं.
वाट्यांचा भात त्या सीझनात खायचा असतो. सीझन सीझन आता गाजरचा हलवा आपण सीझनला खातो ना, मग तसा घेऊन ये.
हां, मग अर्धच झालं मग बनव, घेऊन येऊ.
हा, उद्या घेऊन ये.
ठीक आहे, चला आता मित्रांनो जेवतो मी. तर मित्रांनो आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, आता जेवलो आहे. मम्मीने पापड भाजलेले आहे आणि आता जेवलो आणि आता व्हिडिओ एंड करतो. आणि काय हे बघा, आमचं पापड बनवण्यासाठी आम्ही तांदूळ सुकायला लावलेत. आमचा व्यवसाय आहे पापडाचा. मम्मी पापड बनवते माझी. ते तुम्हाला दाखवलं ना कुरड्या, ते मम्मीने तांदळाचे बनवल्यात कुरड्या. आणि आता मी व्हिडिओ एंड करतो मित्रांनो. Tata, bye bye.